नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई मनपा महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचा अंतिम दिनांक 19 मे फॉर्म भरण्याचा होता, तो संपलेला आहे. आता आपल्याला जे न्यू अपडेट मिळालेली आहे, आलेली आहे आपल्यापर्यंत, एकूण अर्ज किती आलेले आहेत, म्हणजे एका जागेसाठी किती स्पर्धा असणार आहे यामधून आपल्याला समजणार आहे. एकूण वेगळ्या 30 जागा, 30 वेगळ्या पदाकरिता एकूण ज्या जागा होत्या 620, यांनी 668 दिलेला आहे. तर याचा आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या विविध पदाकरिता जागा निघालेल्या आहेत, यामध्ये ANM, JNM असेल, स्टाफ नर्स आणि जे महत्वाचं पद आहे MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, जे सर्वांकरिता आहे, मुलांकरिता मुलींकरिता पण आहे. याचा batch, special batch plus mentorship batch पण स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून दिले जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण क्लासमध्ये घेणार आहोत. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. या बॅचची फी आहे 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे तर 9545818303 हा मोबाईल क्रमांक आहे. यावरती तुम्ही कोणतीही अडचण असेल किंवा ऍडमिशन संदर्भात कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, जे न्यू अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण बघणार आहोत, जास्त वेळ नाही घेता. यामध्ये त्यांनी दिलेला आहे 668 जागेसाठी पदासाठी तब्बल 1.25 लाख अर्ज आलेले आहेत. तर आपण पूर्ण बघणार आहोत किती लोकांनी अर्ज भरलेले आहेत आणि किती लोकांनी पेमेंट केलेलं आहे, हे पण महत्वाचं आहे. नुसतं रजिस्ट्रेशन करून फायदा नाहीये. बघूया आपण काय दिलेलं आहे या ठिकाणी. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पालिका आस्थापनेवरील गट क व गट ड या विविध संवर्गातील 668 रिक्त पदे भरण्यासाठी सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आली होती. सुरुवातीला 11 मे होती, त्यानंतर 19 मे करण्यात. सुरुवातीला ही अर्ज करण्याची मुदत 11 मे ऐवजी 19 मे 2025 म्हणजे 2 दिवसापूर्वी ही संपलेली आहे. त्यामुळे सोमवारी मुदतीच्या अखेरच्या दिवशी सायंकाळपर्यंत 1,26,630 उमेदवारांनी अर्ज केले होते, अप्लाय केलं होतं या विविध पदाकरिता, अशी माहिती पालिका प्रशासनाने आपल्याला दिलेली आहे. यापैकी 71,879 उमेदवारांनी शुल्क भरलेले आहेत. म्हणजे काय केलेलं आहे, पेमेंट त्यांचं त्यांनी पेड केलेलं आहे 1,26,000 पैकी. म्हणजे आपली स्पर्धा किती लोकांसोबत आहे, किती उमेदवारांचे येणार आहेत हॉल तिकीट? 71,889. नोंदणीची मुदत रात्री 12 वाजेपर्यंत असल्याने या आकडेवारीवरील किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे काही लोकांनी ही आपली जी माहिती आलेली आहे अपडेट सायंकाळ 5-6 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर 4 ते 5 तासामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यांचं पेमेंट बाकी असेल ते पेड केलेलं असेल. ठीक आहे, थोडी वाढू शकते. पालिकेतील विविध पदासाठी भरती होत असून भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही 28 मार्च 2025 पासून सुरू करण्यात आलेली होती. सुरुवातीला 11 मे, त्यानंतर अजून 9 दिवस वाढवून देण्यात आले होते फॉर्म भरण्याकरिता. या भरतीच्या ऑनलाईन नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे, जी काही तब्बल 12-13 वर्षानंतर या महानगरपालिकेमध्ये भरती करिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. नवी मुंबई महापालिकेमध्ये 2008 नंतर सर्वात मोठी भरती प्रक्रिया राबवली जात असून ती अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती पालिका प्रशासनाने यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमामधनं विविध एकूण जे संवर्ग आहेत 30 संवर्गामधील 668 कायम जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे या कोणत्या आहेत? गव्हर्नमेंट थ्रू कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहेत का गव्हर्नमेंटच्या सरकारी जागा आहेत. या भरतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जागा निघालेल्या होत्या 30 संवर्गात, त्यापैकी लिपिक टंकलेखक ज्याला आपण टायपिंग टाईपरायटर, त्यानंतर आहे लेखालिपिक, स्टाफ नर्स, जीएनएमचा मोठ्या प्रमाणामध्ये जागा होत्या. त्यानंतर मिडवाईफ नर्स म्हणजेच एएनएम, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ आणि कनिष्ठ अभियंता आणि आया असेल आणि वार्ड बॉय या पदासाठी सर्वाधिक जागा या ठिकाणी निघालेल्या होत्या. जीएनएमच्या 131 आहेत, कनिष्ठ लिपिक क्लर्कच्या 135 आहेत, प्लस एमपीडब्ल्यू बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी जे मेल अँड फिमेल दोघांनाही फॉर्म करिता आपल्याला अप्लाय करता येत होतं, त्यांच्या पण जागा 151 होत्या. ठीक आहे, आता परत एकदा नोंदणी केलेल्या उमेदवारांची संख्या बघूया आपण. 1,26,630 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यापैकी 71,889 लोकांनी जे उमेदवार आहेत स्टुडंट त्यांनी नोंदणी शुल्क भरलेल्यांची संख्या आहे. स्पर्धा आहे 30 वर्गामध्ये प्रत्येक पदाकरिता आपण आरटीआय टाकणार आहोत. आरटीआय मध्ये आपल्याला कोणत्या पदाकरिता किती अर्ज आलेले आहेत कॅटेगरी वाईज ते पण आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ठीक आहे, ही न्यू अपडेट होती. त्यानंतर डबल अकॅडमी मध्ये तुम्हाला तुमच्याकरिता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं प्रत्येक सब्जेक्टचं टॉपिक वाईज 4-4 टॉपिक वरती डेली टेस्ट अरेंज केली जाणार आहे. त्यानंतर त्या टेस्टचं अनालिसिस केलं जाणार आहे, कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क पडतायत त्याचं ऑब्झर्वेशन, त्याचा अनालिसिस असणार आहे, कोणत्या टॉपिकचे तुमचे क्वेश्चन चुकतायत, प्लस तुमचा टाइम टेबल दिला जाणार आहे. यांच्याकरिता वेगळा ऍप पण असणार आहे. परीक्षा पॅटर्ननुसार अप्रोच, अभ्यास करण्याची स्ट्रॅटेजी, पर्सनल कॉलिंग पण तुम्हाला केलं जाणार आहे. त्यानंतर दररोज करावयाच्या अभ्यासाचं वेळापत्रक पण तुमच्याकडून म्हणजे अभ्यास करून घेतला जाणार आहे. आणि एक सर्वात महत्वाची जी बाब आहे, रेग्युलर पेक्षा मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला ज्या 1000-1500च्या नोट्स आहेत, प्रिंटेड नोट्स, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल, त्या घरपोच 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर ही स्पेशल मेंटरशिप बॅच MPW ची आहे. आपल्याला अजून वेळ आहे, कारण वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली याच्यामध्ये नवी मुंबईमध्ये पण जागा आहे. 2-3 महानगरपालिकेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. याची फी आहे 7000 रुपये, 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. म्हणजे तुम्हाला वर्षभरामध्ये जेवढ्या जागा निघतील त्याकरिता जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होणार नाही तोपर्यंत पण ही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. तर याकरिता आपल्याला 9545818303 हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे. यावरती आपल्याला व्हॉट्सअप किंवा कॉल करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लिंक दिलेली आहे ॲप व्हिडिओची, ते शेअर करायचे आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचे. ओके, thank you सर्वांचे.